काही ठिकाणी ही ननंद नावाची नागिन ना खूप विचित्र असते. तिनं आपल्या सासरी तर सगळ्याला फणा काढून फुंग फुंग करायलेलीच असते. नवरा मुठीत असतो, सासू सासऱ्याला उलट सुलट बोलत असतो, पण सासरच्या बिळातून जेव्हा ती माहेरच्या बिळात येते ना, तेव्हा माहेरी आल्यानंतर इतकं ज्ञान पाजळत असते की अगं वहिनी, तू जरा सासू सासऱ्याला नीट बोलत जा की, काय ग माझ्या भावाला असं बोलती, माझ्या भावाला मुठीतच केलंस, अगं बाई तू तुझं बघ ना, तू तिथं काय रंग करतीस ती. आणि ती मग इकडं माहेरी येऊन आपल्या भावाच्या आणि भाऊजाईच्या सुद्धा परपंचात एवढं विष कालवते, आईच्या डोक्यात विष कालवते, बापाच्या कालवते, भावाच्या कालवते आणि बिचाऱ्या त्या भावाचा आणि भाऊजाईचा परपंच उद्ध्वस्त करते. पण अशा नागिनीच्या जे आईबाप असतात ना, त्यांनी थोडं तिच्या सासरी बी विचारपूस करावी की बाबा आमची पोरगी नागिन रूपी आम्ही तुमच्या घरात दिलेली आहे, ती तिथं व्यवस्थित राहते का? कारण तिकडून येऊन तिने इकडे एवढं ज्ञान देते ना, तर मग बघणं गरजेचं आहे की ती तिच्या सासरी कशी वागते, तिनं सासरी एवढ्या प्रेमानं राहते का सासू सासरेशी नवरीशी, जेवढं माहेर येऊन ज्ञान पाजळते. पण हे ते आईबाप नाहीत बघत, त्यांना आपल्या पुरीचं खरं वाटणार, भावाला आपल्या बहिणीचं खरं वाटणार आणि त्यांचं ऐकून आपल्या सुनेला म्हणा किंवा आपल्या बायकोला त्रास देणार. तर अशा नागिनीने सुधारणं गरजेचं आहे.